नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे शिवसेनेच्या नगर शहर उपप्रमुखपदी राजू जहागीरदार पदाच्या माध्यमातून काम करण्याची संधी अनिल शिंदे शिवसेना शिंदे गटाच्या नगर शहर उपप्रमुखपदी शेख एजाज उर्फ राजू जहागीरदार यांची नियुक्ती करून त्यांना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले याप्रसंगी प्रमुख सचिन जाधव शहर प्रमुख दिलीप सातपुते हंजर खान सरफराज खान इरफान जहागीरदार तारिक कुरेशी हबीब शेख तस्लीम शेख सद्दाम शेख सय्यद समाद परमेश शेख इम्रान शेख अबरार शेख अजित शेख आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते राजू जहागीरदार आणि अंजर खान यांनी नुकताच मुंबई मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता प्रतिनिधी नगर न्यूज यांचा शिवसेनेत एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्तेच त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला परंतु त्यांना नियुक्ती पत्र देण्यासाठी त्या दिवशी खासदार साहेब आले होते त्या दिवशी देखील त्यांचे ते स्टेजवर त्यांचे सत्कार झाला परंतु घाई घरबुडं त्यांचं पत्र देण्याचं त्या ठिकाणी राहून गेलं होतं आज त्यांना नियुक्तीचं पत्र देण्यात येत आहे त्यांना नगर शहर प्रमुखपणे त्यांची नियुक्ती केली अशी मी घोषणा त्यांची आज या ठिकाणी करतो आणि त्यांना त्यांच्या कामासाठी नगर शहरामध्ये त्यांनी अनेक असे उपक्रम राबवावेत जेणेकरून पक्षाला आणि गोरगरीब जनतेंना त्याचा शासनाच्या ज्या योजना आहेत त्यापासून त्याचा फायदा होईल आणि त्यांच्या मी पुढील कार्यास खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र येजस शेख उर्फ राजूभाई जागीदार यांची आज उपशहर प्रमुखपदी नियुक्ती झाली त्याबद्दल मी पहिल्यांदा तर त्यांचं मी अभिनंदन करतो जागीरदार परिवाराचं नगर शहरामध्ये योगदान फार मोठंचं राहिलेलं आहे आपण पाहतोय की मिरावली दर्गा या येथील त्या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांची सेवा कंटिन्यू चालू असते आणि आमचे राजूभाई जागीरदार यांचं एक वेगळं व्यक्तिमत्त्व आहे आपण पाहतोय की किल्ला कि असेल किल्ल्यामध्ये पंधरा ऑगस्ट असतील त्यावेळेस तर त्यांचे आतमध्ये कार्यक्रम अस होत असतात मी जवळजवळ दहा बारा वर्षापासून त्यांचे कार्यक्रम पाहतो सामाजिक कार्यातून आलेला माणूस चांगल्या चांगल्या माणसांना राजकारणात यावं यासाठी आमची सगळ्यांची धडपड असते त्यासाठी एकदम स्वच्छ असे आमचे राजूभाई जागीरदार यांना आज पक्षामध्ये मागेच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या हाताने त्यांचा प्रवेश झाला आणि त्या प्रवेशाच्या वेळी आमचे बहीण कारण की अंजरभईंवर आता आपल्या नगर जिल्ह्याचे जरी असले तर अंजरभाईंचं सुद्धा नाव घ्यावं तेवढं मोठं आहे कारण की आता त्यांना पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी ही पक्षाने त्यांच्यावर सोपवलेली हो आहे आणि राजू भाईंच्या आणि सर्वच यांना आमचं एवढं सांगणं आहे की तुमच्या माध्यमातून आपलं पक्ष जेवढं वाढवता येईल खाली तळागाळापर्यंत पोहचवता आणि जे साहेबांचं सा काम आहे ते सर्वसामान्य जनतेपर्यंत सर्वसामान्य कुटुंबाला त्याचा लाभ कसा देता येईल एवढी त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि काम असंच अविरत चालू राहावं माझ्या वतीने सर्वांच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज सुपरिचित असे राजूभाई जागीरदार यांची अहमदनगर शहर शिवसेनेच्या उपशहर प्रमुख पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे अत्यंत सामाजिक कामामध्ये पुढाकार असून गोरगरीब जनतेला त्यांच्या या सामाजिक कार्याच्या आवडीतून कसा जास्तीत जास्त फायदा करता येईल गोरगरीब शासकीय योजना कशा पोहोचवता येतील यासाठी त्यांनी पुढील काळामध्ये प्रयत्न करावेत व नगर शहरातील गोरगरीब पीडित जनतेसाठी काम करावे यात शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा